आम्ही आंब्याचो धंदो केलो, आमका दोघा ठिकाणी थड लावून काशीक गेली.
हम्म.
होय बाबा, त्यांका घेऊ होय आंब्याच्या धंद्यावाल्यांका.
<laughs> मागे मागे लाईटीत जा.
हा, तर त्यांका घेणार आहे मी पुढच्या व्हिडिओ. त्यांची नावं बिवा सगळी त्यांका लिस्टमध्ये टाकणार. ते व्हिडिओ आता बघती किंवा न बघती ह्या माहित नाही.
हा.
नावासकट त्यांचो पत्त्या, घर पत्त्या, फोन नंबर असा पूर्ण तुमका युट्यूबवर येत. मराने मराने जाऊ दे, सोडीत सोडीत आता आता बघला तर फसूक लागले.
हम्म.
माझं साधं वळो चेहरो समोर त्यांच्या इल्यार हे म्हणाले बाबू गोलगप्पा लावूया, पण मी त्याच्यापेक्षा पत्त्या सकट त्यांचे
त्यांका त्यांका काय वाटता, कोकणची माणसं साधी बोली पण खंय गोळी घालू नेमकी समजायची नाही त्यांका.
साधी गोळी
हॅलो, हा काय गो?
हा. भाकरे भाजता मग हे करीत.
भाकरे वाटता?
हम्म.
अगो येतोय मी तकडे.
हम्म.
हम्म. काय गो?
ये मग.
ये मग म्हणजे येऊ की नको नीट सांग.
ये.
अरे काय बोलतच नाही.
ये म्हटलं.
वरच्या वरच्या वानान बोलतं ये म्हणून, असं काय मनापासून बोलत नाही.
हम्म.
हा
मनापासून आणि कसा ये म्हटलंय.
पाहुणे इलेत त्यांका घेऊन येतोय.
हम्म.
हा
काही नाही लिहत.
काही नाही इलेत ते लांबसून इलेत.
हम्म.
येऊन होय
आईकडे इथं. हम्म.
येऊ की नको?
त्या विचारतोय.
<laughs> ताम विचारतोय, क्या बात आहे, काय रिप्लाय दिलंस बाकी.
<laughs>
<laughs> कोणाक विचारतो?
ये मग.
कोणाक विचारतो?
ये.
ये हो, काय तर बनवून ठेव मग इलय. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आणि बाबलो आणि नाना आपले खूप खूप स्वागत करतो.
ते असते. हा, आम्ही सगळी नाना आम्ही. हा
तर आता आम्ही आलो आहोत पूनमकडे. मगाशी तुम्ही बघितलं पुष्पाने आम्हाला कसं मस्तपैकी आमंत्रण दिलं आहे. त्या आमंत्रणाचा मान राखून आम्ही आता हजर झालेलो आहे. मी तर बऱ्याच दिवसांनी इले आता आणि पावसात आहे बघा, पावसात येईल.
पाऊस बघा, छत्री बघा ठीक आहे.
आता बघूया तिकडे काय काय तामझाम चालू होतो आणि लवकरच आम्ही लाईव्ह येणार आहोत. लाईव्ह व्हिडिओ जर बघितला नसाल तर आधी तो बघून घ्यावा.
हे तुझ्या तुझ्या छत्रीतला मेरे मी भिजलो.
हां चला, आणि आजच्या व्हिडिओत नाना पण होते बघा, खास लाईव्हसाठी येईल आता ते.
हा, लाईव्ह लाईव्ह बघा, लाईव्ह विषय.
चला चला,
खाली तू बुळबुळत ना हळूच. अरे पुष्पा पुष्पा वाचला
अरे वरणाच अरे वरणाच्या नाही होते मरतेला होते.
हा चल चल,
सगळा.
लाईव्ह होत हय ना, बुळबुळ्यात ना लाईव्ह होत. पुणग्याचो बाग बगीचो तुमका ह्या व्हिडिओत दिसणार नाही हा, सकाळी तुमका दाखवतो मी. ए हय दाखव ये बाबा, हय बघ.
चला फायनली पोचला.
नाही नाही पाटला
अरे
उडलंय.
पाटला एंट्री कसली करता तुझ्या गावात?
पुष् पुष्पा काय गो, पुष्पा काय कसला आमंत्रण दिलास आमका, आम्ही पटकन हजर झालो.
हा
बघितलं काय कशा गेलास?
कशा केला? अरे आमंत्रण कसला दिले असा म्हणणार
कसलं हय येऊचं आमंत्रण, एवढं भारी आमंत्रण दिल्यानंतर काय करणार. नाना पण इले आमंत्रण ऐकलंय बरोबर. गो गो खास तुझ्यासाठी इलय मी, तू तुझं आमंत्रण दिलंस मला जाऊकच वया.
बरं एका काय बोलता नाही
आणि तू काय ह्याला टपली विपली मारतोस सगळं? हा
बघ, माझ्यापेक्षा लहान आहे की नाही?
लहान असला तरी पण तू मारतं कसं ते का?
डोक्या डोक्यान पण लहान आता म्हणून मारतोय ती. कोणाक राग इलो असलो तर माका काय गाळी घातलास म्हणून फरक पडत नाही. मी असो एक माणूस आहे की गाळी बिळी घातला काय फरक पडत,
तरी पण एकन केल्यान ते भावा बहिणीतली मस्करी पण, तरी पण बाकीच्यांनी
बाकीचे हतच ते. हिचं डोकंच तेवढं कमी पडतंय त्याला, करणार का?
काय कोणाक तर विचारलं, तू विचारून सांगणार होतस येऊ की नको तर, मग विचारलं की नाही?
काय
नाही आम्ही अशी दिला, मी येणारच होते, तू विचार नको विचार.
ते का बिटकावले नाही अभ्यासात.
गेलो नंदन, नंदनची हजेरी घेऊची वेगळी ना, कॅमेरा बंद झाल्यावर.
बरं मी स्विंग केलेला कांडा
काय हो बॅटरी मारून बघ.
काय चालू आहे.
काय नाही.
चल काय तर पटापट आता मी एकदम मी युद्ध पातळीवर आलोय, पटापट सगळं करून जायचं आहे मला एका दिवसात.
थांबता गोंदवा युद्धपाती तू गोंदवशी त्याका.
कढई बिडई घेतलंच म्हणून आपलं इलय मी मागसून.
कढई होय घेतलाय तुमका वाटत भजी करीन तर नाही.
नाही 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 भजीची अपेक्षाच नाही, नाना आधीच बोलले त्याच्या कमरेचा काहीतरी,
हो कमर किती तुमका मी सांगले कमरेंचा आजार आहे, तुम्ही जाऊ नको म्हणून.
हा म्हणून. तरी पण आपलं इलय मी आज एक दिवस, उद्या जाणार मुंबई, म्हटलं तोंड दाखवून जाऊया पुणग्यात,
आता आम्ही इतके दिवस लावणी लावतो तर म्हणा माका नानू कमरेन जमत नाही, मी घरात करते म्हणा.
म्हणून तर लावणीत नव्हता कमरेमुळे.
मग मग
आता अच्छा तुम्ही पण नव्हताच पण लावणीत.
मी माझी लावणी होतोय त्या बरोबर आहे.
हम्म
मग माझी पुरी करून झाला मी इकडे येईल.
हम्म
ज्याचा होता त्याका कळता.
हा मग ते सांगतात काय नाही पूनमकडे जाऊया काहीतरी मेनू करून सांग.
हा
अरे बाबा त्याका म्हटलं कमरेन जमणारा नाही, चांगलं आहे. मी
काय ह्यो डायलॉग आधी कोणी मारला आणि पूनमकडे जाऊया मेनू करूया <laughs> आपण सांगा. <laughs>
मोहनांचे काय म्हटलं ना तुमच्याकडे जाऊया आणि काहीतरी मेनू करता काय बघूया म्हणून असं काहीतरी म्हटलं त्यांना.
हा आता त्या बघूया मौन्या की
तर म्हटलं मी तर काय सांगलं पूनमकडे जाणार तुम्ही भानगड.
बाबल्या तुमचे जाणार आहे म्हणून आज असो वाटता.
मग म्हणून मी म्हणून रात्रीच्या रात्री आलो तुला भेटायला, नंतर बोलशील असाच गेलास.
होय तर एवढ्या दिवस घरात नाही खूप ह्या करून होतो, तुमका चाय बी देत नाही की का?
छ्या पुष्पक काय लाईव्ह खंय चालू झाला?
ए चला मी चलू चलते मग होता काय लाईव्ह जा.
ह्या लाईव्ह नाही, या लाईव्ह साठी तुमका आणलंय, तकडे नाव दिलेला नाना होत आजच्या लाईव्ह मध्ये.
होय होय नको आठ वाजले रे.
ते का ब्रेक डान्स करू?
मग हम्म
नानाचा ब्रेकडान्स काहीतरी नाना चटर फटर मधीच बोललो.
पहिला धंद्या पाण्याचा विचार म्हणजे धंदो पाणी खरोखर चांगलं झालं.
कना थांब आता लाईव्हवर यंदाचो ना.
नाही नाही
त्याच्यात कष्टच हा काय ते मसालो म्हण, लोणचा म्हण, ह्या म्हण, गरे म्हण, साठा म्हण, कष्ट भरपूर आहेत तुझे.
हम्म. हा, कष्टातच सगळी अख्खी दुनिया म्हणता कष्टात. हम्म.
जरा
आता त्याचं तेवढं धंदो झालो ते त्याच्या सामानात किती गेले
हम्म. मागा नको.
आणि एक्स्ट्रा किती बोलले त्या काय मी माका हिशोब माहिती नाही.
गिलास तर बराच झाला. वही आपण घेऊया. किती खर्च झालो, किती याच्यातले किती खाई गेले, कोणी किती दिले, कोणी नाही दिले.
वही, हा वही पेन. हा. हम्म. हम्म. त्या सगळा काढूया म्हणजे कळात एकंदरीत.
कशी धरला?
आता जरा बंद करा भाई साहेब.
नाही नाही ते- <laughs>
अरे चाळीस किलो मसालो,
किती किती किती?
हा चाळीस किलो आठशे रुपये किलो,
हा
हा काय हिशोब मांडला नाही बघ खतरनाक.
आठ आठ चौक बत्तीस हजार, ह्याची बत्तीस हजार.
हा हे बघ.
ए बत्तीस हजारातलो खर्च किती झालो?
मी आता काय मी ते का मी सांगले तुका, दुसरी गोष्ट तुका सांगते.
ए थांब
हम्म.
एका माणसाक त्यांना दहा हजाराची साठाच दिले,
झाला.
दहा हजाराची साठा
कसला दहा
हा
खरं आहे.
हजाराची साठा बनवलं कधी,
मग
अरे एका कर एका कर बाकीच्यांना दिल्या ती वेगळी.
घातलं कधी?
मग एका कर एका कर जर दहा हजाराची दिली ना एका कर, तर बाकीच्यांना सगळ्यांना मिळून वीस हजाराची झाली असती.
हा. हम्म.
नाही नाही बाकीच्यांका नाही कोणाक ह्याच माणसाने जास्त घेतला. आता मी जमनी रह तर मग मी आता पलंगार जाईन मग.
हा
ए ए ए बत्तीस तीस हजार बेचाळीस,
हा.
ते नानांका ते हिशोब मानतो लय आहे.
त्याचे भर गऱ्याची,
हा.
घराचे नाही घरी नाही जास्त
त्याच्या भर लोणच्याची.
हम्म. हो लोणचं वया माका तुझो रेट का तू सांगन दे लोणच्याचो.
लोणच्याचे फक्त आता तो सांगशील तर.
हम्म. हम्म. हा पुढे.
आता बा आणि इतर गोष्टी आता त्या सगळ्या कामी त्याच्या हात ठेवून हो किती काय काय, पण साधारण मी अंदाज केलेलो आहे.
<laughs>
यंदा आमचे काजी नव्हते.
हा.
काजींचो मी मिर्या बिर्याचं काय बोललं ह्याच्याजवळ
मिरी हा
नाही नाही.
तुझा वैयक्तिक बोललो मी.
हम्म.
लोणचे पापड नाही, लोणचे
<laughs>
लोणच्याचे पंधराशेच रुपये इले.
गरे साठे मसाले, हां चारच गोष्टी बोलले मी.
हम्म. हम्म. मसाले यांचे उत्पादन पूनमताई यांच्याकडे मिळेल.
हां मसाले, लोणचे गरे साठे मसाले.
लोणचे, गरे, साठे आणि मसाले ना. हम्म, झालं आता पुढचे लोणचे, गरे, साठे, मसाले.
मग
काय नाना सांगता तू?
हस हस.
नाना हिशोब करतोस दरवर्षी जाग्यावर बसवतोस माका.
अरे पण
हिशोब भारी वाटला सा पण तकडनं तुमचं एवढा गणित फास्ट आहे म्हणजे बघ पुण्यन पण नाही घातलं नसणार एवढं हिशोब.
मग नाही नाही तो चाळीस किलो पहिलो,
अरे उठ
हम्म.
चाळीस किलो पहिलो त्याचे पुन्हा पुन्हा आणखी कुठले
पक्कड देऊन दे.
हा.
तो हा अजून थोडो तो बाबल्याकडे हा थोडो मसालो अजून तो
तो बघ म्हणजे त्याच्यात.
आणि पाच किलो
हां
काय
असणार
आता एवढ्या हिशोबासून त्याचे कोणाकडे येऊची असती कोणाकडे न येऊची असती तो हिशोब वेगळो.
हम्म. हम्म.
माझ्याकडे काय असती काय मो मोन्याकडे काय थोडे असती आणि कोणाकडे काय असती तो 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 हिशोब वेगळो ना गो.
हा. हा.
मग त्याचे हातात दिलेले नाही ता सोडून दे.
म्हणजे ते वेगळे बॅलन्सच.
आता आमका कसे आम्ही आम्ही तो धंदो केलो, आमका दोघा ठिकाणी थड लावून काशीक गेली.
हम्म.
होय बाबा त्यांका घेऊ काय आंब्याच्या धंद्यावाल्यांका?
<laughs> मागे मागे लाईटीत जा.
हा, तर त्यांका घेणार आहे मी पुढच्या व्हिडिओ. त्यांची नावं बिवा सगळी त्यांका लिस्टमध्ये टाकणार. ते व्हिडिओ आता बघती किंवा न बघती ह्या माहित नाही.
हा.
नावासकट त्यांचो पत्त्या, घर पत्त्या, फोन नंबर असा पूर्ण तुमका युट्यूबवर येत. ज्याने कोणी पैसे दिले नाही त्यांचे.
पूनमताई तुला कोण दिले त्यांचं काय करायचं आहे?
नाही, त्यांचं झालंय.
ती क्लिअर आहे हिशोब तुझा?
का तसं सांगायचं ना.
आमका दोन तीन वेळा काजूच्या घरावाल्याने फसवल्यान एका.
चला बघ.
ती भांडूप मधली हत, दुसरी हत ती ठाण्यातली हत.
हम्म. हम्म.
अरे बाबा चल पडा कोई थंय.
अशी दोन माणसं आहेत.
हम्म.
त्यांका मी घेणार आहे, पण आता कसं मराने मराने जाऊ दे, सोडीत सोडीत आता आता बघला तर फसूक लागले.
हम्म.
माझं साधं वळो चेहरो समोर त्यांच्या इल्यार हे म्हणाले बाबू गोलगप्पा लावूया, पण मी त्याच्यापेक्षा पत्त्या सकट त्यांचे
नाही नाही नाही, त्यांका त्यांका काय वाटतं कोकणची माणसं साधी भोळी काय
हम्म.
गोळी माहित नाही अजून लय चाव हळू हळू हळूहळू पुढे घेणार मी त्यांका.
करू. हा हा, खंय गोळी घालू माहिती नाही
खय
कधी
काय काय हो काय?
त्यांका वाटतं कोकणची माणसं साधी भोळी, पण खंय गोळी घालू नेमकी समजायची नाही त्यांका.
साधी गोळी आत्ता ती हॉस्पिटलमध्ये आहेत असं सांगतायत.
हम्म.
म्हणजे प्रत्येक कारणात माझा मुलगा अमेरिकेला आहे, तो तिकडनं पैसे पाठव, अशी कारण सगळी. त्यांका घेतलंय मी वाईट थांब. त्यांका पुढच्या वर्षी आंबा देवगडचा कसा खायचा असतो तो कळत बरोबर दाखवतो.
देवगड हापूस आंबा,
आता हे काय सांगणी ते हिशोबाचा नानानी सांगलेली ना.
कोकणी
वही काढता की काय?
भारी कशा उघडलं
कोकणी मसाला,
बरं ना
कोकणी मसाला, पुणग्याचा
कोकणी लोणचं.
मसा एक मिनिट, मसालो कुठलं त्याका कष्ट किती लागले मला
मसाला. मग ता नाही.
अरे पण तुम्ही नाही म्हटले काय? माझा विषय काय हा?
पॅकिंग त्याच्यात.
ती वजन कपाळावर वजा घेऊन करूची होती.
हा बाबा मापूचा नाही करूच आता, त्याका एक माणूस होतो करू सेपरेट.
ते ते तेका तिथो ना त्या केलेल्या वस्तूंका काय त्याचं सामान किती
हम्म.
लाव रे तिकडचा बटन चालू करा ते.
लागला, वेळ किती गेलो, टाइम किती गेलो, तो त्याच्यावर खर्च असा.
हम्म. हम्म.
पण एवढं त्याचो धंदो कसो झालो पानाचो डबो हा हा फायद्याचा
मेहनत आपण.
तो नाही तो दुसरं
फायद्यात मेहनत हा फायद्यात.
नाही नाही, मेहनत पण फायद्याचा वा फायद्यात नाही.
काय फायदे रोजचो पैसो हेचो पैसो तेचो पैसो गेलो पैसो पैसे रवत नाही ते.
पैसे आमच्याकडे नाही रे, पैसो कसे राहता
हा लक्षात ठेवायचा
कटिंग
कसा म्हणाल तो तो खाली बस
हिशोब घेऊ केला वही आण रे नंदन नाना दाखवतोय.
हिशोब हिशोब हा चल बसा बसा.
हिशोब लिहूचा वही
इलाज इलाज त्याचा हिशोब आता एवढा करा केलास.
नाही म्हाका जाऊ काय आता.
नंदन वही पेन आण रे.
मसाल्याचा हिशोब
हिशोबासाठी बसली आहेत बघ किती लोक.
हा हिशोबात हिशोब
तेव्हा कधी पुढे बांधू की पुढे बांधू गेली नाही एक वन हिशोबासाठी बरोबर इली ना गो.
नाही थांब थांब.
नाही नाही, नुसत्या मसाल्याचं नाही, गरे लोणचे साठे मसाले,
गरे लोणचे साठे मसाले, पुणग्याचे गरे लोणचे साठे मसाले बस.
कापड तांबाटो बसत नाही मी वय. हा वहीनी पेन आण आण तू पेन
ताबो तो
गरे गरे लोणचे साठे मसाले.
गरे वर लिहून ठेवा, गरे लोणचे साठे मसाले, पुणग्यांचे गरे लोणचे साठे मसाले.
गरे
हा ह्यो देव काय पुणग्यांचे
हा ह्यो ब्रँड तुझं ह्यो कर पुणग्यांचे.
कोण घ्यायचे
गरे
पण असो ब्रँड हा वर वर्देंची मोटरसायकलचो ब्रँड हा वर्दे वर्दे आडनाव हा आणि वर्देंची असा केल्यानी हा त्याचा ब्रँड
हम्म.
पुणग्याचे
काय अर्थ
पुनग्यांचे गरे साठे लोणचे मसाले.
ब्रँड चाला कोयो पुन
हे पुनग्यांचे गरे साठे लोणचे मसाले.
नाही नाही घरी लोणचे साठे मसाले.
हा काय भारी चालला, खरंच सांगतोय बघ.
हा मी ह्योच
काय नको.
झाला हस.
देणार. तू जरी नाही दिलंस तरी मी मी देणार नाही.
हा हा मग हो चालू आहे तुझ्या नावावर आपल्या का पाच.
नाही ते काय पुनग्यांचे गरे
हे हे
हा
लोणचे साठे मसाले.
बघ हे बघ पुणग्याचे घरी लोणचे साठे मसाले.
हे
आवशीच्या घरात आवशीच्या गव्हाचे.
हे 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 ह्योच मी स्टिकर छापूक देणार, पुनग्यांचे गरे लोणचे साठे मसाले.
आवशीच्या गवची
अरे
खरंच खतरनाक हा ह्यो ब्रँड लिही, खरं सांगतोय मी. मी सांगितलेली सगळी गोष्ट खरी होता होता म्हणून हा चालणार मी सांगतोय, तू
चलणार चालणार चालणार तू.
तुम्ही तसाच लिहा पण
मनावर घेत नाही पण.
आणि चललो चललो
हम्म तर हा तर पुढे
तर आमक एक टक्के आमचे,
काय पळत
एक
एक टक्के नाही एक टक्के नाही
दोन टक्के
एक
ह्यो फ्रीज आणून द्यायचो असलो माका.
काय यांचा एक टक्का नाही, डायरेक्ट फ्री चालू.
अरे
थांबा सांगतोय.
मला देता मग लिहूया. ह्यांच्या नादाक लागा लोकांका ऐकत तू आपलो हिशोब कशाक लोकांका ऐकत तुझा काय आईला खुळग्यात तू त्यांका सांगता का?
थांब रे. थांब.
आणि मी पण सांगताय का
बाळा
तू
नाही तर काय. हा
म्हणजे खेळ लावते काय माका माहिती
या तुमका माहीतच नाही हा.
मग बहुतेक काशीक पोचवल्या बहुतेक माका. आपण सांगा मी म्हणता कोणाक सांगतोय काय भाऊ.
रिक्षा नाही गेलो तरी रिक्षाचा भाडा लावलेला ना त्यांना बघा त्याच्या. हा पान खातात जरा मेंदूक चालना देतात ते बघ.
आम्ही येता पुष्पाक आधी सांगले फोन करून तरी विचारते म्हणून सांगले येऊ की नको ते, त्या म्हणून डोक्यात येतं म्हणून म्हणून एका टपली मारले याचा कारण ता ता येऊ का विचारू विचारते म्हणून सांगले
मग काय म्हणजे फोन करून आम्ही सांगता येता हो
तरी त्या
पाहुणे येतात म्हणून सांगल्या.
ये पा पाहुणे म्हणून म्हणून तू विचारू की नको, म्हणजे पाहुण्या का थैसून पिटाळणार तुम्ही तैली कोण काय भारीचा गो डोक्या तुझा पुष्प.
म्हणजे आता कळाला
खरंच लोक तुझी बाजू घेतात पण तुझे मागचे गुण ते आमकाच माहिती आहेत.
माका कमेंट बघ
ते त्यांच्यापर्यंत मी पोचवलेले नाही आहेत. फोन करून पण येत नाहीत आकाशा कधी.
आमच्या बायकांनी सांगितली
बायकांका सांगतीच का माहिती साधा दिसता तर असा असा मेंबूर सारखे पाचून त्याका धपटावचा लागता ह्या आमका माहिती या.
हा आता येत नाही बघा, थंयच उभ्या पण त्या कॅमेऱ्यासमोर येत नाही.
मी कापू काय घेऊ?
होय ए हेका विचार तुझो बिझनेस कसो काय झालो?
त्याचं त्याचं त्याचो हिशोब बिझनेसचा हिशोब नंतर घालूया.
पाचशे रुपयाचा हिशोब त्याचो. मी मी तरी भारी दिलाय ना तुका.
काय नाही दिलं.
माझे मेल्या बाग मेल्या नडत
गप बस. काय नाही कोकेन येऊन आमचा दे तू पैसे, मी त्याका देतोय पैसे.
हा तो एवढा
कोणा
तू पैसे दे मला, मी त्याका देतोय.
तुका मी सरप्राईज.
आणि वर दिलं काय दिलं
अरे आईला कॅमेऱ्यात सांगता या
काय काय
या कॅमेऱ्यात सांगल्या ना
मला काय दिलंच नाही.
काय
कुळगो टाकीत.
काय टाक तू रे.
हे नको टाकू, टाकू नको.
तुम्ही काय ठरवा काय.
हा ता नको मारा नाही त्याचा काय तर तिसरं
लहान काय चल माका घेऊन
मग मुलाखत घेताना मी आज मुलाखतीत
काय सांगणार
हा
सांगणार. <laughs> आता बोलले नको नको
तुला रक्षाबंधनला सरप्राईज आहे ते मी तसंच ठेवलंय.
नको.
माका माहित आहे सरप्राईज.
हे बोके तू सांगायचं नाही.
नाही नाही, मी नाही सांगणार.
हा.
फालतू तात देणार पाठवून रिटर्न.
तुला का लोक खुश होणार, तू नाही झालीस तरी लोक खुश होणार. कसं रे?